बदलापूरमधला अत्यंत पाशवी बलात्कारी अक्षय शिंदे हा पोलिसांवरती गोळीबार केल्यानंतर पोलिसांनी केलेल्या संरक्षणार्थ बंदुकीच्या फैरी झाडल्या आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. आणि जसा का त्याचा मृत्यू झाला तसे हे सगळे जे जात्यांध आणि धर्मांध पक्ष जे आहेत जिहादी मनोवृत्तीचे महाराष्ट्रातले, ते सगळे अक्षरशः पिसाळल्यासारखे चवताळून उठले. जणू काही त्यांना वाटलं की काय आकाश पाताळ एक करावं याच्यासाठी म्हणून काय केवढं मोठं त्यांना दुःख झालं, केवढा मोठा त्यांना राग आला की एक बलात्कारी मारला गेला. कारण हे सगळे पक्ष जे आहेत ते समाजकंटकांचे पक्ष आहेत. आता यापुढे पूर्वी आपण पाहिलेले आहे की औरंगजेबाच्या नावाने गळा काढत असतात, औरंगजेबाचा अपमान झाला म्हणून औरंगजेबाचा सन्मान करण्यासाठी त्यांची धडपड चालू असते. या याच्यातले जे समाजकंटक आहेत, या देशा या देशावरती जे गद्दार तुटून पडत असतात त्यांचा सन्मान करण्यासाठी हे सगळे धडपडत असतात. आता वक्फ बोर्डाचं समर्थन देखील करणारे हेच पक्ष आहेत. आणि या देशातल्या ज्या ज्या जातीवादी शक्ती आहेत त्यांनी आत्तापर्यंत देशामध्ये धुडगूस घातलेल्या आहेत त्या सर्वांचं समर्थन करण्यामध्ये आघाडीवरती असतात. आता तिरुपतीला एवढी मोठी घटना झाली त्याच्याविषयी हे अवाक्षर बोलले नाही, म्हणजे त्याचा अर्थ हिंदूंच्या श्रद्धांविषयी हे किती उदासीन आहे ते दिसून येतं. यांना कुठलीही सत्य बाजू घ्यायची नाही आहे, यांना फक्त असत्य गोष्टींचा प्रचार आणि प्रसार करून आत्तापर्यंत नंगा नाच करायचा आहे, समाज पेटवायचा आहे, हेच त्यांचं धोरण आहे. त्यामुळे गुन्हेगाराला शासन झालं, गुन्हेगाराला शिक्षा झाली आणि जे पीडित होते त्याला न्याय मिळाला, हे अर्थातच त्यांना सहन झालं नाही. <coughs> त्यामुळे उबाठा असो, राष्ट्रवादी असो, पिसाळल्यासारखे आरडाओरडा करायला लागलेले. आणि हे जे त्यांचं पिसाळलेपण आहे ते जनतेने लगेच लक्षात घेतलेलं आहे, टिपून घेतलेलं आहे. आणि जनता त्यांच्या विरोधात अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये गेलेली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे अर्थातच जनता शिंदे आणि फडणवीस त्यांच्या ज्या योजना आहेत त्या किती कार्यान्वित व्यवस्थितपणे होतात त्याविषयी विश्वास त्यांना निर्माण झालेला आहे. आणि त्याचबरोबर यांच्याविषयी जो अविश्वास होता तो अजून त्याच्यामध्ये भर पडलेली आहे की हे जर पक्ष आज उद्या सत्तेवरती आले तर त्या आई बहिणींच्याकडे कशा दृष्टिकोनातून बघतील, हेच विचार करण्यासारखी गोष्ट याच्यामध्ये दिसून येते. जे बलात्काराच्या झालेल्या शिक्षेबद्दल गळा काढतात, नुसताच गळा काढत नाही तर रस्त्यावरती उतरतात, आंदोलन करण्यासारखा प्रयत्न करतात. म्हणजे हे किती दुतोंडी आहे. त्यापूर्वी मागणी करत होती की त्याला भर चौकामध्ये फाशी घाल, फाशी द्या, गोळ्या घाला, असं उलटं सुलटं त्यावेळेला बोलत होते. आणि आता काय बोलतायत की कशाला असं केलं, तो नराधम नव्हता, सुप्रिया सुळे बोलली, हे बोलले, ते बोलले, सगळे ते पिसाळल्यासारखं झालं. कारण कसं, शासनाने जो त्याच्या या प्रकारे त्याचा न्याय नियतीनेच त्याचा न्याय केला तो त्यांना आवडला नाही. या प्रश्नाचं राजकारण करायचं, समाज पेटवायचा, दे राज्य पेटवायचा हा त्यांचा इरादा होता आणि तो अर्थातच सफल झाला नाही. त्यामुळे त्यांना ते दुःख झालेलं आहे. परंतु ते त्यांचं ते दुःख जे आहे ते जनतेने बरोबर टिपलेलं आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये मला निश्चितपणे खात्री आहे की या देशातल्या महिलांनी, मुलींनी, स्त्रियांनी सर्वांनी मिळून या दो मावा आघाडीचा पूर्णपणे पाडाव करावा आणि महिलांचं हितरक्षण करणाऱ्या, महिलांच्या वरती निश्चितपणे एक मोठी जबाबदारी टाकणाऱ्या आणि महिलां महिलांना अत्यंत आदराप्रत त्यांचं वर्तन राहिलेलं आहे, अशा आपल्या महायुतीला विजयी करावं, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला. हेच या देशावरती आणि राज्यावरती फार मोठे या समाजाचे उपकार होतील या निवडणुकीमध्ये.